Hello everyone, Missus R Y K या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली recipe खास आहे. कारलं तर तुम्ही अनेक प्रकारचं खाल्लं असेल, भरली कारली कारलीही खाल्ली असेल, पण अशा प्रकारची कधी भरलेली बटाट्याची कारली कधी खाल्लेत का? एवढी मस्त लागतात की अगदी मासे खाणारेही या कारली फ्राय पुढे ही कारलीच आवडतात असे म्हणतात. तुम्ही एकदा recipe करून बघा. चला तर बघूयात ही recipe बनवायची कशी. यासाठी मी त्याची चार कारली घेतली आहेत. तुम्ही छोटी मोठी कोणत्याही शेपची कारली घेऊ शकता. त्यानंतर दोन उकडलेले बटाटे मॅश करून घेतले आहेत. लाल तिखट चवीनुसार, बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद, जिरे मोहरी, कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे. आता सर्वात पहिला मी काय केलं, ही जी कारली आहेत ती स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतली. त्यानंतर आता चिरण्यासाठी घेणार आहोत. आता ही एका स्पेसिफिक वेनी कारली चिरायची. सर्वात पहिला मागचा पोर्शन काढून घेतला. नंतर बघा अशी मी मोठी कारली घेतली होती, तर हे असे मधून याचे दोन काप करायचे. आता हे ही recipe करण्यासाठी आपल्याला कारली अशाच शेपमध्ये चिरावी लागतात, कारण आपल्याला बटाट्याच्या भाजीचं स्टफिंगमध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपल्याला ही कारली अशी चिरायची आहेत. आता पहिल्यांदा मी दोन भाग केले, त्यानंतर त्याचे दोन भाग केले आणि हा जो मधल्या बिया आहेत त्या सर्व बिया अशा चाकूच्या साहाय्याने मी काढून घेतल्या. बिया अजिबात ठेवायच्या नाहीत, पूर्ण कारल्याच्या आतमधल्या बिया काढून अशा प्रकारे बघा सर्व कारली मी चिरून घेतली. आता कारल्याचा कडवटपणाही जावा आणि आधी आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणून मी ते एका भांड्यामध्ये पाणी गरम केलं आणि तेच मीठ टाकलं. मीठ एक एक ते दीड चमचा मीठ मीठ टाकलं होतं. पाणी चांगलं उकळून दिलं. त्या उकळलेल्या पाण्यामध्ये सर्व कारले आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणून या बघा पाण्यामध्ये मी ही सर्व कारली टाकून घेतली आणि आपल्याला कारली शिजवायची आहेत, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के कारलं शिजवायचं, पूर्ण गीर करायचं नाही. आणि कारली शिजल्यानंतर बघा मी अशा जाळीमध्ये पूर्ण कारलं काढून घेतलं. आता कारली थंड होईपर्यंत ठेवूयात. तोपर्यंत हा जो उकडलेले दोन बटाटे होते ते दोन बटाटे मी मॅश करून घेतले. आता या बटाट्यांमध्ये अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे. आपल्याला कारल्यामध्ये स्टफिंगसाठी ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे ही भाजी जेवढी टेस्टी बनेल ना तेवढी ही recipe मस्त लागते. आता एक वाटी मी अगदी बारीक चॉप करून इथे कांदा घेतला आहे. कांद्याचं प्रमाण हे कमी जास्त केलं तरी तुमच्या आवडीनुसार चालेल. आता इथे कांदा घालून झालाय. आता जे आपलं घरचं तिखट लाल मसाला असतो तो चवीनुसार मी इथे दीड चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे. आता इथे अर्धा चमचा हळद घेतली आणि चवीनुसार आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तसेच कढीपत्त्याची पानं मी धुवून बारीक कट करून घेतली होती. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता थोडक्यात आपण ही एक भाजी बनवत आहोत, जशी वडापावची भाजी असते तशी ही भाजी बनवली आहे स्टफिंगसाठी. आता ही भाजी आपली तयार आहे. आता ही कारली ही थंड झालीत. आपण शिजवून कारली घेतली होती मिठाच्या पाण्यामध्ये, मग अशा पद्धतीने शिजवून घ्यायची, जास्त गीर करायची नाही. आणि यावरती असं एक लेअर द्यायचा या बटाट्याच्या भाजीचा, असं स्टफ करायचं, स्टफिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं प्रमाण जास्त भाजीचं करायचं आहे तेवढीही भाजी प्रेस करून घालायची, जेवढी बसते त्या कारल्यामध्ये तेवढी भाजी अशी वरतून प्रेस करायची, अलगद नाही ठेवायची, थोडी दाबून घालायची, म्हणजे कारलं भाजताना शॅलो फ्राय करताना ती भाजी खाली पडत नाही. अशा प्रकारे बघा दिसतंय, अशी बटाट्याची भाजी सर्व कारल्यांमध्ये मी भरून घेतली. बघा आता सर्व ही कारली आपली बटाट्याच्या भाजीनी भरून झालेली आहेत. अशा प्रकारे ही स्टफ केलेली कारली आता आपल्याला तव्यावरती तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. तुम्ही ही तळली तरीही चालतात, पण तळायची काही आवश्यकता नाही आहे, कारण आपण ऑलरेडी ती कारली शिजवून घेतलेली आहे, त्यामुळं असंच तव्यावरती शॅलो फ्राय केलं की खूप टेस्टी लागतात. आता सर्वात प्रथम मी असा एक तवा घेतला, याला सर्व बाजूनी तेल लावलं. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं, कारण एकदमच सर्व कारली आपण एकसारखी यामध्ये भाजून घेणार आहोत. आता तवा व्यवस्थित गरम झालाय, तेलही टाकून झालंय. आता काय करायचं, एक एक असं करत सर्व कारली सर्वात प्रथम सेंटरला ठेवायची, म्हणजे तेलामध्ये पूर्ण डीप बुडली जातात. आणि थोडंसं बुडली तेलामध्ये की अशी एक एक अशी करत सर्व कारली एका साईडला करून द्यायची. आता इथे मला सवय झाल्यामुळे मी हातानेच करते, पण तुम्ही करू नका. चमच्याच्या साहाय्याने अशी सर्व कारली पाच ते सहा मिनिट एकसारखी मस्त फ्राय करून घेतली आणि आपली ही बटाटा कारली फ्राय बटाटा कारली खाण्यासाठी रेडी आहे. एवढी मस्त लागतात ना ही कारली, तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही याला भरली कारली म्हणा किंवा बटाट्याची कारली म्हणा, पण खायला मात्र आहा एक नंबर लागतात. ही कारल्याची भाजी भाकरी किंवा चपातीसोबत कशासोबतही खा खायला खूप मस्त लागतात. इवन लहान मुलं तर कोरडी खातात ही बटाट्याच्या भाजीमुळे. अजिबात कारलं कडूही लागत नाही. आणि पहिली गोष्ट, जर कोणाला नवीन खायला दिलं तर कारलं आहे हेही ओळखणार नाही, एवढे टेस्टी लागतात. आणि हां, अजून एक, जेव्हा तुम्ही तव्यावरती ही कारली फ्राय करताना शॅलो फ्राय, तेव्हा थोडंसं कुरकुरीत होऊन द्यायचं, म्हणजे गॅस फास्ट न करता अगदी स्लो गॅसवरती कुरकुरीत मस्त भाजी आणि कारलं दोन्हीही छान क्रंची क्रंची झालं की ही खायलाही मस्त लागतात. तुम्हाला ही माझी बटाटा कारलीची recipe आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs R Y K या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.